डिसिजन्स टुडेचा नमस्कार. केंद्र सरकारने आज राज्य सरकारांना एक लाख त्र्याहत्तर हजार तीस कोटी रुपयांचे कर हस्तांतरण जारी केले. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारांना जारी करण्यात आलेले कर हस्तांतरण एकोणनव्वद हजार शहाऐंशी कोटी रुपये इतके होते. भांडवली खर्चाला गती देण्यासाठी तसेच विकास आणि कल्याणाशी संबंधित खर्चाला वित्तपुरवठा करण्यास राज्यांना सक्षम करण्याच्या उद्देशाने या महिन्यात अधिक रक्कम हस्तांतरित केली जात आहे. जारी केलेल्या रकमेचे राज्यनिहाय तपशील पुढील प्रमाणे: महाराष्ट्र दहा हजार नऊशे तीस पूर्णांक तीन एक कोटी रुपये, बिहार सतरा हजार चारशे तीन पूर्णांक तीन सहा, मध्य प्रदेश तेरा हजार पाचशे ब्याऐंशी पूर्णांक आठ सहा, पश्चिम बंगाल तेरा हजार सतरा पूर्णांक शून्य सहा, उत्तराखंड एक हजार नऊशे चौतीस पूर्णांक चार सात, उत्तर प्रदेश एकतीस हजार एकोणचाळीस पूर्णांक आठ चार, त्रिपुरा एक हजार दोनशे पंचवीस पूर्णांक शून्य चार, तेलंगाना तीन हजार सहाशे सदतीस पूर्णांक शून्य नऊ, तामिळनाडू सात हजार सत्तावन्न पूर्णांक आठ नऊ, सिक्कीम सहाशे एकाहत्तर पूर्णांक तीन पाच, राजस्थान दहा हजार चारशे सव्वीस पूर्णांक सात आठ, पंजाब तीन हजार एकशे सव्वीस पूर्णांक सहा पाच, ओडिशा सात हजार आठशे चौतीस पूर्णांक आठ शून्य, नागालँड नऊशे चौऱ्याऐंशी पूर्णांक पाच चार, मिझोराम आठशे पासष्ट पूर्णांक एक पाच, मेघालय एक हजार तीनशे सत्तावीस पूर्णांक एक तीन, मणिपूर एक हजार दोनशे अडतीस पूर्णांक नऊ शून्य, केरळ तीन हजार तीनशे तीस पूर्णांक आठ तीन, कर्नाटक सहा हजार तीनशे दहा पूर्णांक चार शून्य, झारखंड पाच हजार सातशे बावीस पूर्णांक एक शून्य, हिमाचल प्रदेश एक हजार चारशे छत्तीस पूर्णांक एक सहा, हरियाणा एक हजार आठशे एक्क्याण्णव पूर्णांक दोन दोन, गुजरात सहा हजार सतरा पूर्णांक नऊ नऊ, गोवा सहाशे सदुसष्ट पूर्णांक नऊ एक, छत्तीसगड पाच हजार आठशे पंच्याण्णव पूर्णांक एक तीन, आसाम पाच हजार चारशे बारा पूर्णांक तीन आठ, अरुणाचल प्रदेश तीन हजार चाळीस पूर्णांक एक चार आणि आंध्र प्रदेश सात हजार दोन पूर्णांक पाच दोन कोटी रुपये. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.